भिवंडी स्थित डुंगे में सार्वजनिक शिवजयंती उत्सव दो हज़ार सोलह का आयोजन शिवसेना, भारतीय विद्यार्थी सेना, युवा सेना, शिवसेना शाखा डुंगे, ग्राम पंचायत डुंगे, स्कूल समिति डुंगे व ग्रामस्थ मंडल तथा भारतीय विद्यार्थी सेना संगठक प्रवीण पाटिल द्वारा किया गया, जिसमें महाराष्ट्र राज्य आराध्य दैवत छत्रपति शिवाजी महाराज की पालकी निकाली गई, जिसमें स्वच्छता अभियान का भी संदेश दिया गया व विभिन्न कार्यक्रमों का भी आयोजन किया गया। आइए देखें वहां का एक दृश्य।
हे संघटन महत्वाचं आहे. या ठिकाणी तयार झालेले संघटन या सरपंच साहेबांना की त्यांनी पूजन करता करता श्रीफळ सुद्धा वाढवावा. यांनी मूठ तयार केलेली आहे, त्या मुठेबद्दल या संघटन छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
पाणी वाचवा, पाणी वाया काय घालू तुम्ही?
इथं बघा.
जात आहे. त्यांचंही मी मनापासून कौतुक करतो. विश्वास खळे साहेब या कार्यक्रमाचा औचित्य साधून इयत्ता चौथीचे नाव.
आज महाराजांची शिवजयंती आहे जयंती आहे आणि आम्ही ही शिवजयंती आम्ही तिथीप्रमाणे साजरी दरवर्षी तिथीप्रमाणे साजरा करतोय आणि याही वर्षी आम्ही ती साजरा केलेली आहे. ही शिवजयंती साजरा करण्यासाठी आम्हाला ग्राम ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि ग्रामस्थांच्या बरोबर ग्रामपंचायत डुंगे तसंच शालेय समिती डुंगे, ग्रामपंचायतच्या सरपंच सौ पूजा प्रवीण पाटील, तसेच शालेय समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष शरद तरे आणि पाटील मॅडम आणि संपूर्ण शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक लोहार सर, चौधरी सर यांनी चांगला परिश्रम या मिरवणुकीसाठी घेतलेला आहे. आणि ही मिरवणूक काढण्यासाठी आम्ही सकाळी महाराजांच्या पुतळ्याची स्थापना केलेली आहे. स्थापना झाल्यानंतर दहा वाजता आम्ही पालखी सोहळा महाराजांचा जयंतीनिमित्तानं नियोजन केलेलं आहे आणि भव्य अशी मिरवणूक गावात फिरवल्यानंतर फिरवताना आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही एक स्लोगन तयार केले होते. ते स्लोगन आम्ही फलकावर छापून ते गावामध्ये फिरवले की यावर्षी पाणी कमा पाणी कमी प्रमाणात पडलेलं आहे आणि पाण्याची टंचाई फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून आम्ही या ग्रामपंचायतच्या माध्यमातून, शालेय समितीच्या माध्यमातून गावात एक संदेश दिलेला आहे की यावर्षी पाणी वाचवा, पाणी हे जीवन आहे, पाणी वाचवा, जीव वाचवा आणि चांगल्या प्रकारे पाण्याचं नियोजन करा. अशा पद्धतीचा आम्ही संदेश या मिरवणुकीच्या माध्यमातून लोकांना दिलेला आहे.